फायनल मंडळी बसलाव खाली आहो आम्ही.
जरा गारगार वाटतंय. नमस्कार मंडळी.
हे निर्मल बोल काय तरी.
जरा गावचं वातावरण वाटतं जरा हवेशीर गारगार एकदम.
हा हवेशीर. तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, मी कोकणचो पोर हर्षल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो म्हणजे मुंब्रा देवी. किती दिवसाच्या म्हणजे संडेच्या रविवारच्या प्लॅनिंगनंतर आज तो दिवस उजाडलो आमका, म्हणजे आमका तीन मित्रांका, जे मी गुरुराज धावडे आणि रोहित निर्मल असे आम्ही तिघजण किती दिवस प्लॅनिंग करीत होतो मुंब्रा देवीक जायचं. म्हणजे आमच्या इथून एक स्टेशनच हा, पण टाईम भेटत नव्हतं. तर आज तो दिवस उजाडलो हा, तर आम्ही असं तिघजण चाललो मुंब्रा देवीक. तर तिथली धमाल मस्ती काय आमची होता आणि देवीचं दर्शन होता, तर आपण आज बघूया. तर चला मग, नाही ना मी आता जातोय दिवा स्टेशन का, थंय दोघजण येतील. चला. आमचे निर्मल साहेब आलेले आहेत.
हा देखील मस्ती करताय.
मस्ती किधर कर रहा है कोण? तर मंडळी फायनली आपले फंटर इलेले आहेत. इकडे गुरुराज धावडे आणि इकडे रोहित निर्मल. रोहित सकाळपासून सात वाजल्यापासून उठलो हा, तो म्हणता आंघोळी करूची आंघोळी करूची करून लेट इलो हा. गुरु आपलो टायमावर बरोबर इलेलो हा. तर आम्ही आता ते मुंब्रा स्टेशन का पोचलो. आता आहे ना मुंब्रा देवीक जाऊया वरती तिकडे. तर चला आज मुंब्रा देवीचं दर्शन घेऊया. आज शुभ रविवार आमच्यासाठी. मेला बेला बोला काहीतरी.
नाही नाही, चल बाबा.
<laughs> चला मग. तर फायनली मंडळी आपण मुंब्रा देवीच्या मेन गेटला पोचलेलो आहोत. हे बघा, आणि वरती डोंगर तर दिसतात तुमका मुंब्रा देवीचो. तर आपले पंटर पण रेडी आहोत मुंब्रा देवीचो डोंगर चढू आणि वरचो प्रवास करू. चला मग.
ऊन पण भरपूर लागता.
हा ऊन तर आता लागात लागात पुढं हे ना.
बघू आता चढूक शकता का.
तर मंडळी फायनली <clears throat> पहिल्या गेट लागून आता दुसऱ्या गेटला आलेला मुंब्रा देवीच्या. हे आई मुंब्रा देवीच्या हे योगदान खालना हैसर येईपर्यंत घामाघूम झालेले आहोत. निर्मल तर आमचं भरपूर झालो हा. तर पुढे जाऊया आपण आता. हे हायवेला आहे ना आपली ठाण्यावरून येतं ती पुढे मुंबई गोवा.
मुंबई गोवा.
मुंबई गोवा कुठं आहे काय पण मुंबई गोवा नाही, आपली ठाण्यापर्यंत एवढी आपल्याला माहीत आहे. ठाण्यापासून ते कल्याणपर्यंत जाणारी ह्यो डोंगर असा मुंब्रा देवीचो. माझा पहिलं पण एक व्हिडिओ हा, त्याच्यात पण टाकलेलो व्हिडिओ मी तो, तो बघा तुम्ही. हा तर म्हणजे इकडे ना बसण्यासाठी पण सोय चांगली केलेली आहे. हे बघा बाकडे बिकडे, म्हणजे निवांत एक म्हणजे थंड हवेचं वातावरण पण हा. आणि
तर नमस्कार मंडळी, आता निर्मल आणि आमचं युट्यूबर हर्षल जांभळे पण दमलेला आहे, आता चढायला जमत नाही कोणाला, अक्षरशः थकलेत हर्षल जांभळे. त्यांना आता कसं गावची सवय नाही ना चालायची वगैरे, त्यामुळे असं मुंबईला येऊन वर्ष झाला.
तर म्हणजे व्ह्यू बघा किती चांगलो हा मुंबऱ्याचो आणि आपलं ह्याचो. तर थोडं वेळ राहिलो वरती जाऊ आपल्या थोड्याच. हे बघा मुंब्रा देवी मंदिर तुमका दिसता का इकडे बाबा. जय माता दी. गयातील आता पटापट चलू द्या. रोहित आई बाय रे रोहित. हो निर्मळ साहेब बोला तरी काहीतरी दोन शब्द.
काय
अरे दर्शना गेलास
वो बोल रहा है मैं अभी थक गया है, मेरे को भी चलना भी नहीं हो रहा है.
तू गुरु असा बोलू नको, तुका मारती. तर मंडळी चलून गरमी तर आता मे आपलो गरमीचा दिवस हा, तर गरम तर होता आणि आम्ही होता लेट आहो, तर कारणास्तव निर्मल आमचो लेट झालो, त्या कारणास्तव आमका पण लेट झाला.
आमचा निर्मल उठलो नव्हतो.
आणि ऊन बघा नुसता खाता आणि घामाघूम झाला आम्ही तिघावले पण. हिची गाया दिली आहेत मागापासून. <laughs> तर <clears throat> finally वरती पोचलो आम्ही. हे बघा इकडे आपली खाडी आहे. मला टिक्को पण बघा वाहूक लागलो, एवढा गरम झाला, नुसता पाणी येता. तर <clears throat> हे बघा इकडे चुनरी ते हे बांधतात ना, हे का काय म्हणतात निर्मल?
काय माहिती आहे.
अरे तेरे को मालूम रहेगा ना. अरे अरे बांधते ना ये कुछ तो. हम्म?
बसता
काय तर चप्पल काढूची, इकडे चप्पल काढूची व्यवस्था म्हणजे इथंच काढतात, व्यवस्था अशी काय नाही. तर
नियमानुसार आम्ही पण काढला.
हा आम्ही पण नियमानुसार काढलेली आहे चप्पल. तो मध्ये दांडोख येता आओ
पाय तर असे चरचरावून भासतो तो.
काय चर्चा.
तर मंडळी नमस्कार, जाणून घेऊया आपण मुंबईतील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले ठिकाण म्हणजे शहराचे वाहणारी विविध लक्षणे वेधून घेणारे असे मंदिरांचे ठिकाण म्हणजे मुंबईमधले जाणून घेऊया. तर यापैकी एक मंदिर असे आहे की जिथे भाविकांचे मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होते, ते मंदिर म्हणजे आपले मुंब्रामधले मुंब्रा देवीचे मंदिर. हे मंदिर पहाडावर आहे. पंधराशे फूट वरती सातशे पन्नास पायऱ्या चढून वर आल्यानंतर लागतो तो मंदिराचा मुख्य गाभारा आणि गाभाऱ्यात आल्यावर दर्शन होते ते आई मुंब्रा देवीचे. महाराष्ट्रातील असे हे पहिले मंदिर आहे ज्यात नवदुर्गाचे दर्शन होते. नवरात्री दरम्यान या मंदिरात लाखो भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात. अनेक जण देवीसमोर नवस बोलू लागले. इच्छा पूर्ण झाल्यावर नवस पूर्ण करण्यासाठी येऊ लागले. यातून मंदिरातील रोजची गर्दी वाढली अशी आहे मान्य मान्यता पूर्ण झालेली झाल्यावर मातेचे भक्त संपूर्ण पायऱ्यावर कापूर जाळतात आणि हळदी कुंकू लावतात. सकाळी अकरा वाजता व सायंकाळी सहा वाजता घंटा, शंख व ढोल वाजवून मुंब्रा देवीची आरती केली जाते. ही आरती पंधरा मिनिटाची असते. नवरात्रीमध्ये मातेचे नऊ मूर्तींचे पूजन महत्त्व मानले जाते.
फायनल म्हणजे बसलाव खाली आहो आम्ही.
गारगार वाटतंय. नमस्कार मंडळी, जरा गावचं वातावरण वाटतं जरा हवेशीर गारगार एकदम.
हे निर्मल बोल काहीतरी. हा, एकदम हवेशीर थंड हवा लागता एकदम हा. आणि इकडे सगळी लोक बसलेली आहेत इकडे, तो म्हणजे हवा पण भारी लागते. तर मंडळी तुम्ही पण मुंब्रा देवी भेट द्यावा, म्हणजे एकदम भारी वाट, म्हणजे देवस्थान एकदम भारी हा, सुंदर हा. आणि खाली
आमच्या निर्मलची मन्नत आज पूरी हुई हुआ है, तो तुम्हारी भी कुछ मन्नत होएगी तो पूरी होएगी.
हा उसका मन्नत. हा हा हा, तेच तुमची पण काय इच्छा आकांक्षा काय असेल ती नक्कीच पूर्ण होईल मुंब्रा देवी केल्यास.
वो मुंब्रा देवी बैठी है उधर. आमचो एक रुपेश मराठी येलो नाही, त्याका आज टाइम नाही भेटलो, नाही तर त्याची पण एक मन्नत होती, त्याचं लग्न जमत नाही, त्याका पण घेऊन येऊचा होता अशा प्रकारे, पण त्याका आज वेळ नाही भेटलो, त्याचं काही काम होता घरामध्ये, त्यामुळे तो इलो नाही.
हा हा हा
बघू नेक्स्ट टाइमला त्याका घेऊन येऊया.
हा, तर रुपेश मराठे एका आम्ही मिस लय करताव, पण जाऊ दे, तो इलो नाही तर काय काम होता. तर मंडळी तुम्ही पण भेट द्यावा, चांगला देवस्थान आहे एकदम. आणि म्हणजे फक्त एकच प्रॉब्लेम हा, म्हणजे जे का म्हणजे चालता येत नाही ते शिडी आहेत, म्हणजे आता म्हातारी लोकं असतील, वयस्कर असतील किंवा त्यांच्यासाठी एक अवघड, म्हणजे वर वरती येण्याचं चालण्याचं एक अवघड हा, तरी पण काही लोक येतात. आणि आणि आपल्या मुंब्रा देवी म्हणजे खाडी आहे ना समोर, त्याचो व्ह्यू एक खतरनाक व्ह्यू हा, तो पण बघून तुमका भारी वाटत. आणि अजून बाकी बराच काय इकडे आहे म्हणजे बघण्यासारखा, तर नक्की भेट द्यावा. तर आम्ही पण आता एन्जॉय मस्ती करतो इकडे. आता हे दोघ जण तर होत माझ्यासोबत, तर काय नाही काय आमची धमाल मस्ती होता काय माहीत नाही, पण निर्मलाचा आंघोळ करून गेलो काय माहीत नाही. फायनली मंडळी तिकडं चिपकवचो
हल्के हाथ से ग्रुप उसका चिपक जाएगा।
कॉईन चिपकवचे तिकडे.
साला
अरे चिपकलो,
<laughs> उसे पेंट लगा हुआ है।
याचो नंबर चांगले पोरगी भेटणार. हे तो सबका <laughs> हे बाकी लोक का मत निकाल.
साला तू मनहूस आदमी है।
चिपका चिपका रोहित भाई, एक, एक बार एक बार चिपकेगा आपको भी मन्नत पूरी हो गई ना अभी.
मनहूस
Buy one get one free भी मिला है उसको.
मनहूस है।
हाँ, buy one get one free मिला, मन्नत
देखो कौन में जेब में लग रहा हुआ
मन्नत फ्री, मन्नत हो गया ना आपका पूरा, तो अभी नहीं चिपकेगा.
क्या चिपकेगा अभी।
माझा टिक्को ऑलरेडी आपण तो निघालो. अरे वरती कुठे लावतं? बरोबर लाव ना इथं.
हे इकडे ला.
सरळ लाव, सरळ लाव.
हे आ-
या बरा आरसो वाटलो काय रे?
आता झाला काय पण
गुरु माझ्या खाई लावलं मी.
चल, मेरा नहीं ठीक है क्या?
चला मंडळी, आपला मुंब्रा देवीचं दर्शन झालेलं आहे.
चला आता बाय बाय.
तर आपण आता निघालो पायरी बघित बघित खाली सांभाळीत. आता जाऊया आपण पुढे कुठेतरी अजून देवदर्शन करूया, नाही तर घरीच जाऊचा.
थोड़ा पानी पी लेते चलने के पहले.
तर चला मग.
यही तो डायरेक्ट चलते हैं.
रात अरे यायचो ना सकाळचं संध्याकाळचं व्ह्यू चांगलं आहे. चल हो जा सुरू, चल चल, ते काय कमी करूचा त्याचा. <laughs> तर म्हणजे आपली मजा बघा. आहा, पडलं तर दात घशात जाती. <laughs> चला.
तर आमचं निर्मल संपलो.
<laughs> अहो हो काय धावता बा रेसलर
निर्मल म्हणता आज माझा पोट कमी होणार.
रात्री करणार मारत.
थोड़ा दूरी वाला
हे बाबा धावू नको हे
व्हाट्सअप डॉक्टर का व्हाट्सअप.
हसते. गुरु कितना नाही रे, कसे हे
ये तो पाव किलो होएगा ना?
कसं आहे रे? एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये.
हा एकशे वीस.
काय तुम्ही शा ए रोहित सांग, उलटा मार, उलटा मारून सांग, उलटा मार. हे अंदर अंदर. तर मंडळी गर्दी बघा, स्टेशन काय किती हा. सी एस टी वरून ट्रेन इली हा. मुंब्रा का मुंब्रा जा. गर्दी बघा. आज कसे संडे आहे ना, तर ट्रेन अर्ध्या अर्ध्या तासानं लेट असते सगळे. अरे चले गए.
टेस्टी बोले टिकाला नहीं.
अबे सीएसटी इधर कितना जाएगा?
आता फायनली मंडळी मी घरी जातो.
तर फायनली मंडळी आम्ही पोचलो असा दिव्यात. माझ्या वांगडा ना रोहित निर्मल. फिरू गेलो डोंबिवली ट्रे डोंबिवली नाही त्याच्या इकडे. तर ट्रेन टिटवाला ट्रेनने आम्ही लाव. तर ट्रेन तर आता निघालेली आहे. तर आम्ही पण जातो आता घरी. तर मंडळी आजचो आमचो मुंब्रा देवीचो तुमका ब्लॉग म्हणजे आपलो यूट्यूबचो व्हिडिओ आवडलो असलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय बाय मंडळी,
तर आपलं रोहित निर्मल सोबत आता मी येतोय जातोय घरात. तर येतोय पुढच्या व्हिडिओत नक्की भेटतंय. Tata, bye bye.
thank you.